नमस्कार, नगरी न्यूज लेटेस्टमध्ये आपलं स्वागत. तब्बल 30 वर्ष सैन्य सेवा आणि 10 वर्ष सैनिक कल्याण केंद्रातील सेवा करून ज्ञानदेव मारुती गुंजाळ निवृत्त झाले. श्रीलंकेतल्या शांती सेनेचे सदस्य, भोपाळ वायू दुर्घटनेचे साक्षीदार आणि जम्मू काश्मीरमधील अतिरेकी कारवायांच्या विरोधात कार्य केलेले ज्ञानदेव गुंजाळ यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. गुंजाळ यांच्या 83 वर्ष वयाच्या मातोश्री सुंदराबाई यांना आपल्या मुलाचा हा गुणगौरव सोहळा याची देही याची डोळा पाहता आला. या निमित्तानं आकाशवाणी निवेदक kiran_dahale यांनी ज्ञानदेव गुंजाळ यांची छोटेखानी मुलाखतही घेतली.
तुमच्या देशसेवेची सुरुवात कधीपासून सुरू झाली?
माझे बंधू 1982मध्ये आर्मीमध्ये जॉईन केलं होतं, तर त्यांच्या पाठोपाठ मी सुद्धा आर्मी जॉईन करायचं ठरवलं होतं. त्याच्यामुळे मी 1983 साली सप्टेंबर 29ला भरती झालो होतो. तिथून आलो त्या ठिकाणी पहिली भोपाळमध्ये होतो, भोपाळमध्ये ट्रेनिंग केली. तिथून नंतर मग पुढे गेलो मिझोराममध्ये, मिझोराममधून मग नंतर भूतान, अरुणाचल प्रदेश आणि श्रीलंका या ठिकाणी गेलो. तिथून मग आलो अंबाला, अंबाल्यानंतर गेलो परत अलाहाबाद, अलाहाबादनंतर जम्मू काश्मीर, जम्मू काश्मीरनंतर परत दिल्ली, दिल्लीनंतर आसाम.
एकूण किती वर्ष तुमची सर्व्हिस झालेली आहे?
30 वर्ष सैन्य सेवा.
सैनिक सेवा 30 वर्षांची झाली आणि त्यानंतर तुम्ही जिल्हा सैनिक कल्याण केंद्रात रुजू झालात. साधारण तिथं किती सर्व्हिस झाली आणि तिथं नेमकं काय काम तुम्ही करायचे कल्याण केंद्रामध्ये?
नाही, ॲक्च्युली माझा फील्ड तिथला वेगळा होता आणि इथला वेगळा आहे. तिथलं ॲज अ टेक्निशियन म्हणून होतं, इथं आल्यानंतर पूर्ण म्हणजे डॉक्युमेंटेशन साईड चेक करायचं होतं आपलं. ते फक्त माझं बिईंग थोडं मेमरी पॉवर स्ट्रॉंग होती, त्याच्यामुळं मी हे करू शकलो, बाकी काही नाही. इथं डिफरंट वर्क होतं माझं.
यानंतर तुम्ही काय करणार आहेत?
यानंतर सेवाभावी कोणाचे प्रकरण काही अटकलेले असेल त्या ठिकाणी अवश्य मदत करेल.
पण मग घरचे तुम्हाला करू देतील का हे काम आता?
तर आपल्याला हार्डली 5 किलोमीटर अंतर आहे इथून. ते घरी घरी तशी भिंगारनगरला आमची चक्कर असते काय, एक चक्कर तिथं मारली ऑफिसमध्ये, एवढं बरं.
यावेळी अहमदनगरचे ख्यातनाम उद्योजक राधाकृष्ण वाळुंज यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आता माझ्या कुटुंबाचे संपर्क साधारण गेल्या 40 वर्षापासूनचा आहे. आता गुंजाळ साहेबाबद्दलचं मी एकच उदाहरण सांगतो की राळेगण थेरपाळचा एक जवान 27 वर्षापूर्वी सीमेवर काम करत असताना बेपत्ता झाला.
आणि बेपत्ता झाल्यानंतर त्याची बॉडी न मिळाल्यामुळे त्याला डेझर्टर म्हणून, डेझर्टर म्हणजे पलायनवादी, पळून गेला असं घोषित केलं सैन्य मिलिटरीने. आणि घोषित पळाला, सैन्यातून माणूस जर पळून गेला, एखादा जवान पळून गेला तर त्याला कुठलंही कॉम्पेन्सेशन, कुठली सुविधा मिळत नाही. पण फरार घोषित केल्यामुळं, पळून गेलेला घोषित केल्यामुळं त्याच्या कुटुंबांना तो फायदा मिळाला नाही. परंतु तो तिकडे असताना, ड्युटीवर असताना नाहीसा झाला. त्या सगळ्या प्रकरणाचा अगदी बारीक सारीक अभ्यास करून गुंजाळ साहेबांनी ते प्रकरण 27 वर्षानंतर त्यांच्या हेड ऑफिसला पाठवलं आणि त्या माऊलीला, त्याच्या आईला 27 वर्षाचा पूर्ण फरक, पेन्शन, इथून पुढे पेन्शन चालू करून दिली या गुंजाळ साहेबांनी. हे एक त्यांचं वाखाणण्यासारखं काम आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस बापूसाहेब डोके यांनीही आपलं मनोगत या प्रसंगी व्यक्त केलं.
आमचे मित्र आदरणीय ज्ञानदेव दादा गुंजाळ आणि त्यांच्या पत्नी सौ बेबीताई ज्ञानदेव पाटील गुंजाळ.
यावेळी ज्ञानदेव गुंजाळ यांची कन्या प्राध्यापिका अश्विनी इंगळे गुंजाळ यांनी वडिलांप्रती आपल्या भावना व्यक्त केल्या.
आणि ती साथ खंबीर होती म्हणून त्यांनी त्यांचे जे काही कर्तव्य होते ते कर्तव्य सीमेवर उत्कृष्ट पद्धतीनं निभावले. आता जेव्हा आपण कर्तव्यांबद्दल बोलतो, फक्त सीमेवरचे कर्तव्य नाही, तर एक भाऊ म्हणून, एक मुलगा म्हणून आणि एक वडील म्हणून जे काही कर्तव्य होते ते सुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं बॅलन्स केले. आपण लहानपणी सगळ्यांनी एक लिंबू चमच्याचा खेळ खेळला होता की ज्याच्यामध्ये लिंबू आणि चमचा हे दोघंही बॅलन्स करणं फार गरजेचं होतं आणि हेच बॅलन्सिंग जे होतं हे दादांनी त्यांच्या आयुष्यात सुद्धा निभावलं. जेवढे कर्तव्य त्यांनी चांगल्या पद्धतीने सीमेवर निभावले त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने त्यांनी त्यांचे कौटुंबिक कर्तव्य सुद्धा पार पाडले. आणि हे सगळं करत असताना त्यांना त्यांच्या परिवाराची सुद्धा साथ मिळाली. पावलोपावली मिळणारी पत्नीची साथ, त्याचबरोबर खंबीरपणे उभा राहणारा त्यांचा परिवार यांना सुद्धा आपल्याला डावलून चालता येणार नाही. असं म्हणतात, जेव्हा एखादा पुरुष यशस्वी होतो ना, तर त्या पुरुषाच्या मागं ना एका स्त्रीचा हात असतो. मग ती स्त्री त्याची आई असू शकते, त्या पुरुषाची पत्नी असू शकते, बहीण असू शकते किंवा ती मुलगी सुद्धा असू शकते. दुसरी महत्वाची गोष्ट, आपल्याकडे ना सगळ्यात मोठा सण असतो दिवाळीचा. पण जेव्हा आम्ही लहान होतो ना, आमच्यासाठी सगळ्यात मोठा सण होता ना तो होता आमच्या दादांची सुट्टी, जी आम्हाला कधी कधी वर्षातून फक्त 2 महिन्यासाठीच मिळायची. आणि त्या 2 महिन्यासाठी ना आम्ही आतुरतेनं वर्षभर वाट पाहायचो की दादा कधी सुट्टीवर येतील.
तर असा सगळा हा जीवन प्रवास होता. जीवन प्रवास सांगताना जेवढ्या गोड आठवणी असताना तेवढ्याच कधी कधी ते आंबट असतात, कडूही असतात. पण हे सगळे प्रसंग, हे सगळे सुखदुःख पचवून आपण आपलं जीवन हे जगत असतो. आणि ह्याच पद्धतीनं दादांनी सुद्धा त्यांची कर्तव्य चांगल्या पद्धतीनं पार पाडली.
या कार्यक्रमाला अहमदनगर जिल्हा सैनिक कल्याण केंद्र अधिकारी स्क्वॉड्रन लीडर विद्यासागर कोरडे आवर्जून उपस्थित होते. त्यांनी आपलं मनोगत यावेळी व्यक्त केलं.
जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयामध्ये जेव्हा पण कोणी व्यक्ती येतो आणि म्हणतो की आता साहेबांना भेटायचं आहे, तेव्हा माझ्या डोक्यात पहिला प्रश्न निर्माण होतो की आता बाबा काय झालं किंवा काय काय प्रॉब्लेम झाला आणि काय आपल्याला सॉल्व्ह करावं लागेल. पण त्याच्यामध्ये असं व्हायचं की काही लोक असे यायचे की येऊन म्हणायचे की साहेब तुमचे धन्यवाद करायला आलोय, गुंजाळ साहेबांचे धन्यवाद करायला आलोय. आणि ते लोक न सांगताच येऊन बोलायचे की सर आमची खूप मोठी अडचण होती, खूप दिवसाचा प्रॉब्लेम होता आणि गुंजाळ साहेबांच्या प्रयत्नातनं तो सॉल्व्ह झाला. माणसाची ओळख त्याच्या केलेल्या त्याच्या कामानुसार होते किंवा त्याच्या ज्ञानातून होते. तर ज्ञानदेव नाव, जसं एका सरांनी आत्ताच सांगितलं की नावाला साजेसं त्यांचं काम आहे. अतिशय हुशार व्यक्तिमत्व.
ज्ञानदेव गुंजाळ यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांचा आणि त्यांच्या पत्नी बेबीताई गुंजाळ यांचा सन्मान करण्यासाठी स्टेजवर एकच गर्दी जमली होती. जिल्हा सैनिक कल्याण केंद्राचे सहकारी, बाराबाभळीचे ग्रामस्थ, गुंजाळ यांच्या शालेय जीवनातील मित्रपरिवार यांच्या हस्ते गुंजाळ पतीपत्नींचा सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्ञानदेव गुंजाळ यांचे बंधू अशोक गुंजाळ, नवनाथ गुंजाळ, विजय गुंजाळ, भगिनी छायाताई निकरड गुंजाळ, विजय निकरड, पुतणे अमित गुंजाळ, मुलं अश्विनी, कीर्ती, वैष्णवी, सुमित गुंजाळ आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी गुंजाळ यांचे वरिष्ठ अधिकारी, जिल्हा सैनिक सहाय्यक कल्याण अधिकारी चित्रसेन गडांकुश, कर्नल जाधव सर, पाथर्डी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुभाष बर्डे, पंचायत समिती सदस्य राहुल पानसरे, सामाजिक कार्यकर्ते संजय सपकाळ, रावसाहेब भोर, सुंबे सर, शिवजीत डोके आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Nagari news latest, Ahmednagar.